शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची पत्रकार परिषद संपन्न. भावेश ठाकरे आणि बाजार समिती यांच्यामधील वाद मिटला. पत्रकार परिषदेनंतर भावेश ठाकरे यांनी दिल्या प्रतिक्रिया.
बाजार समितीमध्ये आपण गेल्या अनेक दिवसांपासून किंवा वर्षांपासून इथे आपला गाळ्यामध्ये व्यवसाय करताय आणि या संदर्भात अनेक अडचणी आपल्याला आल्या आहेत.
ह्या पत्रकार परिषदेला सभापती नंदकुमार डोहले, उपसभापती शरद वेखंडे, संचालक सुनील धानके,
पोट भाडेकरू म्हणून आपण तिथे राहता अशी आपण मागणी केली होती आणि त्याचा वाद निर्माण झाला होता. सोशल मीडियावरची चर्चा झाली.
संचालक शिवतेज सावंत, बाजार समितीचे सचिव, पत्रकार तसेच भावेश ठाकरे स्वतः उपस्थित होते.
एकंदरीत आज या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीने एक पत्रकार परिषद घेतली, यावर आपलं काय मत आहे, काय तोडगा निघाला?
आपण ह्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत आणि आभार देखील मानतो. आणि मुख्यतः गेल्या अनेक दिवसापासून जो विषय सोशल मीडियावरती चर्चेला जात होता आणि भावेश ठाकरेंनी काल रात्रीपासून जो सोशल मीडियावरती त्याचं मत प्रकट केलं आणि त्याला अनुषंगाने बरेचसे लोकांनी त्यावर कमेंट्स केल्या आणि म्हणून कुठेतरी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मोजमाप करून कमेंट टाकत असतो. मी त्या कमेंट पाहिल्या आणि मग आम्ही सर्व संचालक मंडळींनी ठरवलं की अशा प्रकारे सोशल मीडियावरती कृषी उत्पन्न बाजार समितीचं चर्चेला जाणं आणि आपल्याबद्दल शंका उपस्थित करून एक निगेटिव्हिटी तयार होणं ही बाब गंभीर आहे. आणि त्याच अनुषंगाने मुख्य मुद्द्याला जो भावेश ठाकरेच्या गाळ्यासंदर्भात होता आणि त्याला वाचा फोडण्यासाठी किंवा त्याला त्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका राहू नये म्हणून या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद उपस्थित केली आहे. सन्माननीय सभापती साहेब सकाळपासूनच कृषी उत्पन्न बाजार समितीला होते. आमच्यासोबत आमचे विरोधी पक्ष नेते सुनील धानके हे सुद्धा या ठिकाणी आले. अनेक संचालक आले, त्याचबरोबर शिवतेज सावंत हे सुद्धा सकाळपासून आहे. कारण हा विषय गंभीर आहे आणि म्हणून या गंभीर विषयावरती तोडगा निघाला पाहिजे, जेणेकरून ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती चर्चा केली जाते तिला कुठेतरी पूर्णविराम झाला पाहिजे. याच अनुषंगाने या ठिकाणी आपण ही पत्रकार आयोजित केली आहे. आपणाला पुनश्च एकदा या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर ते आपण उपस्थित करा. तत्पूर्वी हे सर्व करत असताना आज सकाळपासूनच भावेशशी आमची चर्चा चालू होती. सन्माननीय राज्य केंद्राचे पंचायत राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या मध्यस्थीने आणि मार्गदर्शनाखाली भावेश ठाकरेच्या गाळ्यासंदर्भाचा विषय जवळजवळ सुटलेला आहे आणि म्हणून भावेश ठाकरेसुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. आपण पुढे मी प्रश्न विचारल्यानंतर त्याची माहिती मी या ठिकाणी देईलच असं आपण सांगतो. धन्यवाद. गेल्या 8-10 महिन्यापासून भावेश ठाकरेंनी जो मुद्दा उपस्थित केला होता की मी ज्या गाल्यामध्ये माझा व्यवसाय करतो आणि तो मी पोट भारीकडून म्हणून त्या ठिकाणी आहे, तर भविष्यात मला माझ्या व्यवसायासाठी गाला कायमस्वरूपी मिळाला पाहिजे, माझा पोटापाण्याचा व्यवसाय सुटला पाहिजे. त्यांनी मागणी केली होती. त्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना दुसरा गाला आमच्या बाजार समितीला उपलब्ध करून दिला जातो, त्यांनी मान्य केला नाही. त्यानंतर त्यांना आपण दुसऱ्याकडे चांगल्या ठिकाणी जागा देखील उपलब्ध करून संचालक मंडळाच्या बॉडीची सहमती घेऊन आणि तसं त्यांचं पुनर्वसन करणार होतो. या सगळ्या बाबी आम्ही करत असताना त्याच्या मनामध्ये किंतु परंतु होतं, म्हणून ते खासदार साहेबांच्याकडे, माजी केंद्रीय मंत्री यांच्याकडे गेले, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि म्हणून त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यांच्या आणि आमच्यामध्ये जी चर्चा झाली ते आम्ही संदर्भ सांगितला आणि त्यांनी सांगितलं त्याचं व्यवस्थापन करा, म्हणून आम्ही पुढील काळामध्ये जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी गाळ्याची निर्मिती करून त्याचं व्यवस्थापन करू. अर्थात ती बाब आमच्या मासिक मिटिंगमध्ये सगळ्यांच्या संमतीने करू असं या ठिकाणी आपण सांगतो. ठिकाणी झालं.
त्यामध्ये भावेश ठाकरेचं जे दुकान आहे, मग तो गाळा त्याला देण्यात येणार आहे का सध्या?
सध्याचा गाळा जो भावेश ठाकरे त्या ठिकाणी व्यवसाय करतोय तो गाळा त्याला देण्यात येणार नसून दुसऱ्या ठिकाणी त्याला गाळा म्हणजे उभारणी करून त्या ठिकाणी देण्यात येईल, जेणेकरून म्हणजे त्याचं दुकान चालेल अशा ठिकाणी त्याचा गाळा.
नाही, पण दुसऱ्या गाल्याची निर्मिती होत नाही तोपर्यंत त्यांनी त्याचा व्यवसाय कुठे करायचा?
जोपर्यंत दुसरा गाळा आम्ही बनवत नाही किंवा तयार होत नाही तोपर्यंत त्याला आपण ज्या गाळ्यामध्ये तो व्यवसाय करतोय सध्या स्थितीत तो गाळ्यामध्ये त्याला व्यवसाय करण्याची आपण मुभा देऊ.
पण त्यांनी हे मान्य केलंय का?
हो, 100% आपण त्यांच्याकडूनच ते आता ऐकणारच आहोत.
चेअरमन साहेब, मासिक सभेमध्ये हा विषय जर आला तर सर्वानुमते सहमती होईल का? कारण विरोधी पक्षनेते सुद्धा समोर आहेत.
तशी बऱ्यापैकी आमची चर्चा झालेली आहे. सर्व संचालकांना विश्वासात घेऊन आणि भावेश ठाकरेचा विषय मार्गी लावायचा त्यासाठी या संदर्भात चर्चा झाली. पण त्याच्यावर सर्वांचा मत एकमत आलंय. अपवादात्मक एखादा माणूस विरोध करत असेल, पण माझ्या अंदाजे 18 पैकी 17 संचालकांचा तरी विरोध नाही, तर त्यांचाही विषय मार्गी लागला पाहिजे आणि शहांचाही विषय मार्गी लागला पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही भूमिका घेतलेली आहे.
अंदाजित किती दिवसापर्यंत गाळ्याचं काम पूर्ण होणं?
जिथपर्यंत गाळ्याचं काम पूर्ण होत नाही तिथपर्यंत भावेश ठाकरे त्याच गाळ्यात व्यवसाय करते.
नाही, अंदाजित किती दिवसात होईल?
मग मग
किती सेकंद पार्ट झाला.
मग हा जर तुमचा
आता तो सिव्हिल वर्कचा विषय आहे, त्यामुळे तो आपण आता इथं कालावधी निश्चित ठरवू शकत नाही.
हा जर विषय तुमचा मिटला होता, मग त्याच्यासाठी एवढा आटाचा का म्हणजे आता 2-3 दिवस चालू होता.
परंतु मीटिंग
हा जर तुमचा विषय मिटला, मग भावेश तोच गाणा मागवत होता आतापर्यंत.
नाही, तो गाळाचा विषय जरी मागत होता तरी आपण त्याला पर्यायी व्यवस्था केली होती. मगाशी तुम्ही जे म्हटले, खरं तर त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने आपण त्याची व्यवस्था केली होती. तशा प्रकारचा ठराव देखील झालेला आहे की त्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आम्ही मुळातच जो काही सोशल मीडियावरती विषय चालू होता की मराठी माणसाला अन्याय होतोय किंवा आम्ही मराठी माणसाच्या शेतकऱ्याच्या विरोधात नाही. ह्या बाजार समितीमध्ये आम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्याला फायदा व्हावा, शेतकऱ्याच्या मुलांना व्यवसाय व्हावा म्हणूनच त्या गाळ्यांची निर्मिती केलेली आहे. परंतु व्यापारी देखील आपला बाजार समितीचा घटक आहे हे देखील विसरता कामा नये. आणि म्हणून भावेशचा कुठेतरी ट्रॅक चुकला होता, त्याला आम्ही सांगत होतो, परंतु कदाचित त्याला आमची समजण्यापेक्षा केंद्रीय मंत्र्यांची समज जास्ती आवडलेली असेल आणि ते योग्य पण आहे.
नाही, रात्री चर्चेत असं येत होतं की भावेशला तिथे गाला मिळणं शक्यच नाही. या पद्धतीचा जो सूर निघत होता ना, तो चुकीचा वाटत होता.
तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर याच्यावर तुम्ही काय आव्हान करा?
हा, नाही, आता बघा, आता मी या तुमच्या विषयानंतर रवी तुमचा रवीजी जो प्रश्न उपस्थित केलाय तो जर तसं बघितलं तो एकदम रास्त आहे.
आता बोला, आता दानगे साहेब बोला.
का एखादा जर माणूस आमच्यातला संचालक जाऊन बाहेर काहीतरी बोलत असेल किंवा त्याच्यावर काय करत असेल तर असं आहे का आमच्या त्या ऍक्टमध्ये पण आहे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आता आम्ही काही बोलू शकत नाही. तर सभापती उपसभापतींनी त्याच्यावर तर ठराव घ्यावा. आणि अशी बदनामी जर बाजार समितीमध्ये तुम्ही जर संचालक आहात आणि बाहेर जाऊन जर वेगळं काय तुम्हाला बघा, आता एखादा संचालक बोलेल मला हे त्याला आतमध्ये सगळी मुभा आहे दाखवायची, पेपर सगळे बघायचा अधिकार आहे, सगळं काही अधिकार आहे, आणि तो बाहेर जाऊन वेगळं सांग तिकडनं पत्र देत असेल सचिवाला का मला हे पेपर पाहिजे ते पेपर, पेपर कशासाठी पाहिजे? तुला सगळं मुभा आहे, तुझाच आहे, तूच त्या 5 वर्ष त्याचा मालक आहे, तर तुला बाहेर जाऊन बोलण्याची गरजच नाही.
तुमच्या भाडेतत्वामध्ये जे गाले दिले जातात त्याचं काहीतरी ॲग्रीमेंट असेल ना, किती वर्ष दिला जातोय?
साधारण 3 वर्षानंतर पुन्हा रिन्यू केलं जात आहे. पण 30 वर्षे एक ज्या व्यापाऱ्याला दिला ते तो व्यापारी 30 वर्षापर्यंत गाळा वापरू शकतो. जर त्याने भाडा व्यवस्थित दिला, त्याचं हे चांगलं असेल तर 30 वर्षापर्यंत तो हे करू शकतो.
पण त्याला स्वतःसाठी दिला जातो का पोट भाडं
असे काही लिखित नियम आहेत तुमचे?
नाही, पोट देताच येत नाही, देताच येत नाही कोणाला.
पण आज
त्यांनी दिला होता म्हणून त्याच्यावर कारवाई केली ना आम्ही.
नाही चेअरमन साहेब, आव्हान काय कराल? आज तालुक्याची बदनामी झाली बाजार समितीच्या बाबतीत आणि आधी विरोधी पक्षनेते आणि तुम्ही एकत्र बसलेला, चांगली बाब आहे, याबद्दल चांगलीच बाब आहे, परंतु बदनामी झाली त्याचं काय?
मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की विषयाचा पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुठेतरी बोलणे ही गोष्ट बरोबर नाही. तरी हात जोडून सर्वांना विनंती आहे, या विषयाची परिपूर्ण माहिती घ्या आणि जर चुकत असेल तर तिथं नक्की बोला, आम्ही नक्की त्याच्यात सुधारणा करू. पण चुकत नसेल तर कोणी बोलू नये ही मी विनंती करतो.
आज शहा आणि भावेश ठाकरेचा एवढा वाद चालू होता, मग आज शहावर तुम्ही आतापर्यंत कारवाई का नाही केली? त्यांनी जर पोट भाडेकरू ठेवला आणि त्याच्याकडनं भाडा वसूल करतो आणि तो डबलनी घेतोय.
ज्या वेळेला
10 वेळा मी एक सिंपल प्रश्न विचारत होतो की पोट भाडेकरू ठेवायची आपल्याकडे तरतूद आहे का?
एक मिनिटात यांना एक मिनिटात, एक मिनिटात.
नाही बोलले ना ते.
भावेश ठाकरेंनी 6 वर्षापूर्वी हा गाळा त्यांच्याकडनं घेतला होता. त्यावेळेला आम्ही सभापती नव्हतो, पण मी त्या संचालक मंडळात होतो. भावेश आणि त्याचा ॲग्रीमेंट काय झाला तो आम्हाला माहीत नाही. आम्ही शहाला गाळा दिला होता आणि शहाचाच हा व्यवसाय असा समजूनच आम्ही भावेश काय करतोय त्याच्याशी आम्हाला कुठल्या प्रकारचा काही घेणं देणं नव्हतं, कारण आम्ही भावेशला गाळा दिलेलाच नाही. तो गाळा दिला होता शहाला आणि त्यामुळे तो विषयच येत नव्हता. भावेशचा विषय कधी आला? त्यांचा भाड्यावरनं काहीतरी वाद झाला, आणि ज्यावेळेला भावेशला तो काढायला लागला त्यावेळेला
चेअरमन साहेब ऐका ना, एक मिनिट, विषय मिटलाय ना तर संपून टाका तुम्ही ती पत्रकार परिषद.
हो.
तुमचा विषय मिटला असेल तर दोघे एकत्र बसवा.
भावेश ठाकरेला आम्ही या ठिकाणी यासाठी बोलवलंय का ते उत्तर त्याच्या तोंडातूनच आम्ही त्याला द्यायला लागलो. त्याच्यामुळे
दुपारी साधारण 2
अजून काहीतरी वेगळाच व्हायचा ना, परत वाद व्हायचा.
वाद होईल, परत वेगळा वळण लागेल त्याला.
2 वाजेपर्यंत
बाजार समितीमध्ये आपण गेली अनेक दिवसांपासून किंवा वर्षांपासून तिथे आपला गाळ्यामध्ये व्यवसाय करताय आणि या संदर्भात अनेक अडचणी आपल्याला आल्या आहेत. पोट भाडेकरू म्हणून आपण तिथं होता आणि आपण मागणी केली होती आणि त्याचा वाद निर्माण झाला होता. सोशल मीडियावरची चर्चा झाली. एकंदरीत आज या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीने पत्रकार परिषद घेतली, यावर आपलं काय मत आहे, काय तोडगा निघाला?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी गेल्या 6 वर्षापासून एक व्यापारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचा परवानाधारक व्यापारी म्हणून तिकडे व्यवसाय करत आहे. मी पोटभाडेकरू होतो, परंतु आता कृषी उत्पन्न बाजार समिती आणि माझ्यामध्ये जो काही वाद निर्माण झाला होता गाळा मला गाळा मिळण्यासाठी, तो माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मध्यस्थीने आम्ही अखेर त्याला पूर्णविराम मिळाला आहे. आणि त्यांनी असं ठरवलं आहे की त्यांनी असा निर्णय दिला की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये मला ते नवीन गाळा बांधकाम करून देणार आहे.
एकंदरीत अनेक आपले आरोप होते किंवा अनेक मागण्या होत्या, नेमक्या काय मागण्या होत्या आणि त्या संदर्भात आपला काय खुलासा?
माझी मागणी एकच होती की मी जो व्यवसाय करत आहे तो गाळा मला मिळावा, कारण मला दुसऱ्या ठिकाणी दुसरं म्हणजे नवीन सेटअप करणं खूप जड जाणार होतं.
परंतु केंद्रीय मंत्र्यांच्या मध्यस्थीने अखेर हा प्रश्न मार्गी लागला.
आपली अडचण ज्यावेळी सोशल मीडियावर आली त्यावेळी अनेक सहकाऱ्यांच्या आपल्या बाजूने प्रतिक्रिया आल्या, त्यांनी समर्थन दिलं आणि आपल्याला गाळा मिळावा अशी इच्छा व्यक्त केली. यावर आपलं काय त्यांच्या बाबतीत?
सर्वप्रथम मी आपल्या पत्रकार बंधूंचे, सर्व पत्रकार बंधूंचे आभार मानेन की त्यांच्यामुळे हा विषय खरं तर मार्गी लागला. सोशल मीडिया हे खूप मोठं वेपन आहे, त्याच्यामुळे मला आज न्याय मिळाला. आणि सोशल मीडियावर बोलणाऱ्या माझ्याबद्दल ज्यांनी ज्यांनी कृतज्ञता व्यक्त केली त्या सर्वांचे मी आभारी आहे.